महालक्ष्मीचं ते हे करावं.
चालू केले.
काय बोलायचंय तरी काही.
हाय, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. बऱ्याच दिवसांनी आता व्हिडिओ
Thank you.
येले का? हा. आता महालक्ष्मीचा सण आहे, दाखव गं महालक्ष्मी. त्याच्या त्या त्या निमित्तानं ह्या माझ्या जावा आलेल्या आहेत हळदी कुंकाला. तसं आमचा चेडे परिवार खूप मोठा आहे, पण मला हे असा आजारी असल्यामुळं कुठं जाणं होत नाही, त्याच्यामुळं त्या सगळ्या मला भेटायला येतात. हा. काय अजून ह्यांना उखाणे घ्या म्हणलं तर लाजायला लागल्या तर जाऊबाई आमच्या.
आता सुनांचे सुनांचेच ऐकू द्या.
गाणं कोणतं? सुनांचे आता सुनांना.
घ्या.
ह्या इकडे दोन ह्या माझ्या मैत्रिणी पण आलेल्या आहेत हळदी कुंकाला.
दोघीच घ्या.
आता ह्या सुनबाईंना आता आमच्या उखाणे घ्यायला लावते मी. घ्या उखाणे. केले उगं बसल्या बसल्या कर म्हणून काय ते बाहेर ह्या आमचे प्रशांत बाबा, आमच्या चेडे परिवाराचे नेते आहेत, मुख्य मेन त्यांच्या मिसेस आहेत ह्या. त्या तिकडं त्या पलीकडे आहेत त्या निश्चित त्या नगराध्यक्ष, त्यांच्या मिसेस आहेत त्या. ह्या त्यांच्या जाऊबाई हे आमचे सूर्यकांत सूर्यकांत श्रीकांत चेडे, त्यांचा बिझनेस आहे. हे चंद्रकांत चेडे. ह्या सगळ्या आता परत एकदा मी सगळ्या आमच्या चेडे परिवाराचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवते. खूप मोठा आहे आमचा चेडे परिवार. सगळे कुठला कार्यक्रम येते असले की एकत्र आल्यानंतर दुसऱ्या कुणाची आम्हाला गरजच नाही पडत, फक्त आमच्या. <laughs>